व्यसनामुळे त्रस्त आहात? व्यसनामुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त होताना दिसतंय. सिगारेट, गांजा, दारू अशा अनेक व्यसनांमुळे अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. आपले उद्ध्वस्त होणारे आयुष्य वाचवण्यासाठी, व्यसनापासून मुक्त होण्यासाठी फक्त एक फोन करा आणि आपलं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचवा. संपर्क: आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र. आमच्याकडे राहण्याची, जेवणाची आणि औषधाची उत्तम सोय असेल. आमचा पत्ता: घर नंबर 273, मीरा बंगला, EME colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar. Mobile number आहे 7558667548 आणि दुसरा नंबर आहे 8459317548. अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
जिंदाबाद, जिंदाबाद. FMRI जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. Workers unity long live. Long live, long live. Maharashtra government मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्र गव्हर्नमेंट मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. Sales Promotion Employees Act defend करा. डिफेंड करा, डिफेंड करा.
आम्ही सर्वजण वैद्यकीय प्रतिनिधी म्हणजे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहोत. आमची MSMRA ही महाराष्ट्रव्यापी आणि FMRI ही देशव्यापी संघटना आहे. 2014 नंतर आलेल्या सरकारने देशातले जुने 44 कामगार कायदे जे लढून मिळवण्यासाठी 75 वर्ष या संघटनेला लागली, ते गुंडाळून ठेवून त्याचं चार नवीन श्रमसंहितेमध्ये रूपांतर करण्याचा जो घाट घातलेला आहे, आम्ही त्याचा विरोध करत आहोत. ज्याच्यामध्ये सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट असेल, ज्याच्यामध्ये Bonus and Provident Fund Act असेल, ज्याच्यामध्ये इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट असेल, ज्याच्यामध्ये MRTU and pulp हा फक्त महाराष्ट्रापुरता असलेला कायदा असेल, ते सर्व गुंडाळून ठेवून जे चार श्रमसंहिता नवीन करण्यात येत आहेत, अतिशय घातकी आहे ते कामगार वर्गासाठी. देशभरामध्ये किमान 70 कोटी कामगार याच्यामध्ये होरपळले जाणार आहेत. फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटच्या नावाखाली, नवीन रोजगार उपलब्ध करून देण्याच्या नावाखाली कायमस्वरूपी कामगार हटवले जाणार आहेत. त्याला आमचा विरोध आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम येणाऱ्या नवीन जे पिढीवरती होणार आहे. नवीन पिढीला या फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट म्हणजे ॲग्रीमेंट, सॅलरी स्लिप नाही, तुम्हाला नियुक्तीपत्र दिले जाणार नाही, तर तुमच्याशी एक करार केला जाईल आणि करार हा मोडण्यासाठी असतो हे लहान बाळाला सुद्धा समजेल. ज्याच्यामुळं नवीन जनरेशनला नियुक्तीपत्र नाही म्हणून सॅलरी स्लिप नाही, म्हणून प्रॉव्हिडंट फंड नाही, म्हणून ग्रॅच्युटी नाही, म्हणून बोनस नाही, म्हणून लिव्ह रूलसुद्धा नाही. आणि ह्याच्या विरुद्ध देशभरामध्ये मागच्या 4 वर्षांपासून आम्ही आंदोलन करत आहोत. शांततापूर्ण आम्ही आंदोलनं केली आहेत, मोर्चे काढले, निदर्शने केली. अगदी दिल्लीला 5 जानेवारी 2023ला आम्ही जाऊन संसदेला घेराव घालून आलेलो आहोत. एप्रिल महिन्यामध्ये पुन्हा एकदा आम्ही घेराव घालण्याचा प्रयत्न केला, परंतु सरकारने दखल घेतलेली नाही. आम्ही बजावू इच्छितो या आंदोलनाद्वारे. आज इथं संख्येने जरी 20-25 लोकं असली तरी ही नगरमधली 550 MR, देशभरातले 2.5 लाख मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आज ह्या निदर्शनाच्या कार्यक्रमात सहभागी आहेत. आम्ही सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही कामगारांकडे लक्ष द्या, FMRIशी चर्चा करा आणि हे कामगार संहिता मागे घ्या, असे आमचं नम्र निवेदन कलेक्टर साहेबाला आहे की त्यांनी हे निवेदन पाठवावं.
तुमचं पुढचं पाऊल 22 नोव्हेंबरला आम्ही कांबळे MSMRAचा रिजनल सेक्रेटरी आहे. याच्यानंतर आमचं पुढचं पाऊल असं आहे, 22 नोव्हेंबरला आम्ही ऑल इंडिया रॅली आयोजित केलेली आहे. 22 नोव्हेंबरला आम्ही संसदेला घेराव घालणार आहोत आमच्या ह्याच मागण्या घेऊन, जे की श्रमसंहिता मागे घेऊन पूर्वीचे जुने कामगार कायदे अंमलात आणावेत यासाठी आम्ही संसदेला घेराव घालणार आहोत 22 नोव्हेंबर 2024 रोजी.
अहमदनगर येथे आम्ही सगळे आज जमलेलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. तर आम्ही आज ह्या कार्यालयासमोर यासाठी जमलोत की बरेचसे जुने जे कामगार कायदे आहेत ते कामगार संहितामध्ये सरकार रूपांतर करत आहे, तर त्यामुळे कामगार वर्गाला खूप मोठा तोटा होत आहे. त्याच्यामुळे आम्ही इथं जमलेलो आहोत. जिल्हाधिकाऱ्यांना आज आम्हाला निवेदन द्यायचं आहे आणि आम्ही भरपूर संख्येने आज इथं उपस्थित आहोत. तर नवीन जे कामगार कायदे आहेत ते सरकारने हे नका रूपांतर न करता मागे घ्यावा आणि नवीन कामगार कायदे जे आहेत ते मागे घ्यायला पाहिजे. आमचे जुने जे कामगार कायदे आहेत ते परत आणायला पाहिजे आणि आमच्यावर जे कामगारांवरती जे न्याय होत आहे तर तो आम्हाला नाही झाला पाहिजे, त्यासाठी आम्ही लढत आहोत. तर आमची संघटना ही पूर्ण अहमदनगर शहरामध्ये आणि ऑल महाराष्ट्रामध्ये आहे, MSMRA Maharashtra Sales and Medical Representative. तर आम्ही नेहमी बऱ्याच वेळा आता जिल्हाधिकारी कार्यालयाला आणि जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे लेटर, तर आमचं काय याच्यामध्ये काही होत नाही. तर त्यामुळं आम्हाला ते कायदे आणि सगळ्या गोष्टी आहे त्या मिळाल्या पाहिजे, त्यासाठी आम्ही निदर्शनं करत आहोत.
जिंदाबाद, जिंदाबाद. FMRI जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. Workers unity long live. Long live, long live. Maharashtra government मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. महाराष्ट्र गव्हर्नमेंट मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. Sales Promotion Employees Act defend करा. डिफेंड करा, डिफेंड करा. Sales Promotion Employees Act defend करा. डिफेंड करा, डिफेंड करा. अरे आवाज दो. अरे आवाज दो. MSMRA जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. FMRA जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. Workers unity long live. Long live, long live. Workers unity जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. नवीन कामगार कायदे हाणून पाडा. हाणून पाडा, हाणून पाडा. नवीन कामगार कायदे हाणून पाडा. हाणून पाडा, हाणून पाडा. महाराष्ट्र गव्हर्नमेंट हॅक टू. अरे.